सर नमस्कार.
नमस्कार.
तर आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये सर आता सध्या उभे आहेत. या मिरचीला आपण काय काय वापर केलेला आहे?
आम्ही कृषी अमृत अ, सहा bags, Soil charger, पाच लिटरचे can दोन वेळा डिवाइड करून दिले.
okay. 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 ओके. आणि त्यासोबत तुम्ही आर एन पी एच आणि S S M.
आणि R N P H पण टाकले.
या भागामध्ये तुम्हाला या मिरचीमध्ये विशेष असं काय काय वाटलं?
रोगच नाही जाणवला.
रोगच नाही आला,
कोकळा बोकळा चुरडा मुरडा काय काहीच नाही.
आळी पण नाही, व्हायरस नाही,
व्हायरस.
व्हायरस नाही.
कोकड्या वोकड्या असं कुठलंच नाही. अगोदर मला पाय- अगोदर म्हणजे मिरचीवरती एकदम पानं असे कुरमळून जायचे आणि आळी पडायची जास्ती आणि परत व्हायरस जास्ती होता, व्हायरसचं प्रमाण व्हायरसचं प्रमाण जास्त नाही, आकार वाढला, सेटिंग जास्ती वाढली.
ओके. हां, व्हायरसचं प्रमाण जास्त यायचं. यावेळेस व्हायरस अजिबात आलेला नाही. पानांचा आकार वाढला आणि सेटिंग जास्त आहे. बरोबर आहे. तुम्ही हा माल मार्केटला नेला होता का?
हो, मार्केटला नेला.
अच्छा, काय काय प्रतिक्रिया आली मार्केटमध्ये व्यापाऱ्यांकडनं?
मार्केटवाल्यांचा फोन आला होता की बुवा तुमचा माल एक नंबर क्वालिटीमध्ये विकला गेला,
हां, एक नंबर क्वालिटीमध्ये म्हणजे पूर्ण शिवारामध्ये. बरोबर आहे.
रेट काय भेटला मिरचीला आपल्या?
पहिल्या वेळेस साठ मिळाला, तो त्यांना किरकोळ विकला होता, पण
हम्म.
किरकोळ विकला होता,
मार्केटमध्ये लिलावामध्ये जे चाळीस पंचेचाळीस जात होत्या ना, आमचं याला बावन्न मिळाला होता.
बावन्न मिळाला
आणि दुसऱ्या वेळेस अं, पंचवीस तीस अठ्ठावीस चालू होता, तर
हां.
तर त्यांनी पस्तीस मिळाला होता.
आपल्याला पस्तीस मिळाला.
अरे वा.
तर तुम्ही SCTवैदीक वापरून खुश आहात?
अति खुश.
ओके, धन्यवाद सर.
हो, thank you.